इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व मतदार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्हाला माझं एकच या माध्यमातून एक सांगणं आहे की आता लवकरच आपल्या विधानसभेच्या निवडणुका लागत आहे. आपल्याला आपल्या तालुक्याचा एक आमदार निवडायचा आहे. आणि आपण आतापर्यंत मला नेहमी एक प्रश्न पडला महाराष्ट्रभर, या आमदारांना पावणे तीन लाख रुपये पगार एवढा असताना यांना कामामध्ये टक्केवारी का पाहिजे? अहो, एक जर डांबरी रस्ता जर आपण बनवला तर तो रस्ता पंचवीस ते तीस वर्ष त्याचा आयुष्य आहे आणि एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पस्तीस ते चाळीस वर्ष त्याचा आयुष्य आहे. परंतु यांचे रस्ते पंचवीस तीस महिने सुद्धा टिकत नाही, दहा दहा बारा बारा महिन्यात वाहून जाता, पहिल्या पावसात वाहून जाता. आणि मग आपण दर पंचवार्षिकला फक्त रस्तेच करतो, मग रस्त्याच्या पलीकडे आपला विकास जाणार तरी कसा? म्हणून मी सर्व मतदारांना सांगतोय की आता मी चाललोय विपश्यनेला, मी वीस ऑक्टोबरला बाहेर येणार आहे. तोपर्यंत मतदार राजांनो तुम्ही ठरवायचं आता कोण आपल्याला आमदार करायचा. आणि त्या आमदाराला जो कोणी उमेदवार असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, तो आला की त्याला विचारा, बाबा तुझं पगारामध्ये समाधान होईल का? पावणे तीन लाख रुपये पगार आहे, कामात वीस वीस टक्के घेणार नाही ना? कामात टक्केवारी घेऊ नको, अधिकाराला घेऊ देऊ नको. अरे गल्ली ते दिल्ली टक्केवारीच्या नावाखाली जो भ्रष्टाचार चाललाय त्याने अख्ख्या विकासाचे तीन तेरा नऊ बारा वाजले. म्हणून मी सर्व इगतपुरी तालुक्यातील मतदारांना विनंती करतो की एक चांगला एखादा सुशिक्षित, एखादा चांगला ज्याला सगळ्यांचं हित कळतं, ज्याला आपले प्रश्न कळतील, या घोटीमधला व्यापाऱ्यांचा काळा बाजार, जे आपल्या मायबापाने कष्टाने पिकवलेला तांदळामध्ये, त्या भातामध्ये हे परराज्यातलं राशनचं तांदूळ मिक्स करून आणि आपला नाव खराब करता आणि यांचा नफा वाढतो, ती मिक्सिंग बंद करायला तो छाती ठोकून आपल्या बरोबर येईल. जो या गोंदिया औद्योगिक वसाहतीमध्ये, जो जिंदल कंपनीमध्ये आपल्या सगळ्यांना, आपल्या तरुणांना काम देईल. अरे इगतपुरी तालुक्यामध्ये जेवढे प्रकल्प आहे तेवढे या देशामध्ये कुठल्या तालुक्यात नाही. आणि मग असं असताना या महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने हा तालुका दत्तक घेऊन तालुक्यातील प्रत्येक कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी दिली पाहिजे. हा आवाज जो आमदार उठवेल असाच माणूस आम्हाला आमदार पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आपले जिव्हाळ्याचे प्रश्न, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि या मुख्यमंत्र्याच्या सुद्धा डोळ्यात डोळे घालून बोललं पाहिजे की हे माझ्या शेतकऱ्यासाठी चांगले आहे आणि हे माझ्या शेतकरी चांगले नाहीये, असा निर्भीड आणि भ्रष्टाचार विरहित आमदार आपल्याला तालुक्याला द्यायचा आहे. तुम्ही सर्वांनी आता तो ठरवा. या याच्या खाली तुम्ही कमेंट करा या व्हिडिओ खाली की नक्की कोणाला निवडून द्यायचं. आणि ही जनता जनार्दन, हा शेतकरी ज्याला सांगेल मी वीस ऑक्टोबरला आल्यावर त्या उमेदवाराचा माईक हातात घेऊन स्वतः प्रचार करून त्याला निवडून आणू आणि पाच वर्षे शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न आपण सोडवू. भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भूमिपुत्र फाउंडेशनचा जय असो, भूमिपुत्र फाउंडेशनचा जय असो.